सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेला पुन्हा IAS आयुक्त मिळाल्याने प्रशासन आणखीन गतिमान होणार. सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या आयुक्तपदी सत्यम गांधी यांची नियुक्ती झाल्यानंतर आज नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका मुख्यालयात येऊन आयुक्तपदाचा कारभार स्वीकारला. मंगळवारी संध्याकाळी सत्यम गांधी यांच्या नियुक्तीबाबतचे आदेश येताच त्यांनी आज सकाळी महापालिका मुख्यालयात दाखल होऊन यावेळी प्रभारी आयुक्त रविकांत अडसूळ आणि अन्य अधिकाऱ्यांनी नूतन आयुक्त सत्यम गांधी यांचे स्वागत केले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस अभिवादन करत सत्यम गांधी यांनी आयुक्त दालनात जाऊन आयुक्तपदाचा कार्यभार स्वीकारला. यावेळी महापालिकेचे सर्व वरिष्ठ अधिकारी आयुक्त गांधी यांचे स्वागत केले. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त वैभव साबळे, स्मृती पाटील, शिल्पा दरेकर, विजया यादव, सहाय्यक आयुक्त आकाश डोईफोडे, मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे, मुख्य लेखा परीक्षक शिरीष धनवे, आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आदी उपस्थित होते. पदभार स्वीकारल्यानंतर नूतन आयुक्त माननीय सत्यम गांधी यांनी विविध विभागात भेटी देऊन तेथील कामकाजाची माहिती घेतली. यावेळी स्वच्छतागृहाची पाहणी करत स्वच्छतेवर लक्ष देण्याच्या सूचना मुख्य स्वच्छता अधिकारी डॉक्टर रवींद्र ताटे आणि वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक अनिल पाटील, याकूब मद्रासी यांना केलेल्या आहेत.
सर्वांना नमस्कार. मी सत्यम गांधी, IAS 2021 batch. मी आज मध्यान्हपूर्व सांगली महानगरपालिकाच्या आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारलेला आहे. मी सगळे सांगलीकरला आवाहन करू इच्छितो की जे काही कंप्लेंट्स असेल, जे काही ग्रीव्हन्सेस असेल, ते मला तुम्ही डायरेक्ट येऊन भेटू शकतात. आणि दोन चार प्रायोरिटीज मी आता सगळ्यांना सांगितलेलं आहे. कार्यालयाच्या स्वच्छता, दुसरा ग्रीव्हन्स रिड्रेसल आणि तिसरा जे कामाची पद्धत आहे ते ट्रान्सपरन्सी असलं पाहिजे त्याच्यामध्ये. आणि हे तीन बेसिक प्रिन्सिपलवर कुठल्याही प्रकारच्या हलगर्जीपणा बर्दाश्त होणार नाही. आणि मला पूर्ण विश्वास आहे की सांगलीकर आणि माझा जे काही स्टाफ वगैरे आहे ते मला पूर्ण सहयोग करतील काम करायला. धन्यवाद.